नमस्कार मित्रांनो, आज आपण dropshipping म्हणजे काय आणि कसे सुरू करावे याची संपूर्ण माहिती यामध्ये आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुमचं आपल्या या बोलकी पुस्तके या मराठी चॅनलवरती आपली सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत आकर्षक व साध्या भाषेत समजण्यासारख्या व्यवसायाची माहिती घेणार आहोत, तो म्हणजे dropshipping. तुम्ही हा शब्द कधी ऐकला असेल किंवा कुठे वाचला असेल किंवा व्हिडिओ बघितला असेल त्याच्या संबंधात रिलेटेडमध्ये. तर मित्रांनो, हे dropshipping जे आहे हे काम कसं चालतं, हा बिझनेस कसा काम करतो आणि तुम्ही ते कसं सुरू करू शकता, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. पण मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो, आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण असेच आपण महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. आमची टीम जी आहे तुमच्यासाठी काम करत असते. आमच्या टीमसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या आणि त्यांना अजून जास्त चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळू द्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर dropshipping म्हणजे काय हे आपण बघूया. आता dropshipping म्हणजे काय, तर मित्रांनो, साध्या भाषेत सांगायचं तर हा असला प्रकारचा ई-कॉमर्स व्यवसाय आहे ज्यात तुम्हाला स्टॉक किंवा इन्व्हेंटरी म्हणजे जपण्याची गरज नसते. जसं आपण आता एखादा बिझनेस करतोय, जर तुम्ही जनरल स्टोअर सुरू करताय तर जनरल स्टोअरसाठी तुम्हाला जे आहे त्या जनरल स्टोअर्सचे सगळे साहित्य तुम्हाला आणावं लागेल, कॉस्मेटिक आणावं लागेल, त्यानंतर लहान मुलांची खेळणी आणावी लागेल आणि जे जे जनरल स्टोअर्समध्ये ठेवता येईल त्या सर्व वस्तू तुम्हाला या आणाव्याच लागतात. पण मित्रांनो, dropshipping या बिझनेसमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने कसलाही प्रोडक्टचा साठा करून ठेवायची गरज नाही आहे, तुम्हाला स्टॉक करून ठेवायची गरज नाही आहे. तुम्हाला जे आहे जेव्हा तुम्हाला ग्राहक ऑर्डर देईल, तुम्हाला ती ऑर्डर जी आहे तुमच्या सप्लायरला द्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, यामध्ये बघू शकता तुम्ही ग्राहकाकडून ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्ही सप्लायरकडून थेट ग्राहकाला प्रोडक्ट पाठवू शकता. म्हणजे तुमचं काम फक्त काय असणार आहे त्यामध्ये, तुमचं काम फक्त त्यामध्ये असणार आहे ऑर्डर घेणे. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही की dropshipping काम कसे करते. तर मित्रांनो, ज्यावेळी तुमचा कस्टमर ते प्रोडक्ट बघेल, त्याला प्रोडक्ट आवडलं तर तो प्रोडक्ट काय करतो, व्यक्ती काय करेल, त्याची ऑर्डर जी आहे तुम्हाला देईल त्या प्रोडक्टची. आणि ती ऑर्डर जी आहे तुम्हाला समजा एखाद्याने लहान मुलाचे एक खेळणं सांगितलं, ऑर्डर केली आहे आणि ती ऑर्डर तुम्हाला पाठवायची तुम्हाला सप्लायरकडे. कस्टमर तुमच्याकडे आला आणि तुम्ही जाणार आहे सप्लायरकडे. तुमचं काम फक्त काय राहणार आहे यामध्ये? ऑर्डर्स घेणं. ठीक आहे, यामध्ये ऑर्डर घ्यायची आणि सप्लायरला सांगून द्यायचं की ही ऑर्डर आहे आणि तो सप्लायर जो आहे डायरेक्ट कस्टमरला ती ऑर्डर जी आहे देणार आहे. ठीक आहे, तुमच्या थ्रू देणार नाही, डायरेक्ट देणार आहे. फक्त तुम्हाला त्याच्याकडनं ऑर्डर घ्यायची, ऑर्डर सप्लायरला द्यायची, सप्लायर डायरेक्ट कस्टमरला ऑर्डर पोहोचवणार आहे, प्रोडक्ट जे आहे पोहोचवणार आहे. ठीक आहे, यानंतर मित्रांनो ड्रॉप शिपिंगचे फायदे काय? तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे यामध्ये जसं मी सांगितलं कसल्याही प्रकारचा स्टॉक तुम्हाला करायची गरज नाही आहे. तर तो एक फायदा आहे की स्टॉक करायची गरज नाही आहे, कमी गुंतवणूक राहणार आहे. गुंतवणूक कमी मानण्यापेक्षा झिरो गुंतवणूक राहणार आहे तुमची. जेव्हा ऑर्डर येईल तेव्हाच ती ऑर्डर तुम्हाला सप्लायरला द्यायची आणि सप्लायर डायरेक्ट प्रोडक्ट देणार आहे. त्यानंतर जोखीम कमी यामध्ये. आता समजा तुम्ही एखादा लॉट आणला, समजा प्रोडक्ट्स आणले, हां, हे समजा आता केक विकायला आणले तुम्ही, आता केक विकायला आणले, 10 केक आणले आणि 10 केकमधून तुमचे फक्त 2च केक गेले. आता राहिलेले 8 केक जे आहे तुम्हाला विकले गेले पाहिजे आणि जर ते खराब झाले तर मग त्यामध्ये तुमचं जे आहे नुकसान होणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये जोखीम कशी आहे, केकच्या शॉपमध्ये जास्त आहे. पण ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेंटरी घेणारच नाही आहे, कोणतंही प्रोडक्ट तुमच्या खिशात पडत राहणार नाही, दुकानामध्ये किंवा तुमच्या शॉपमध्ये राहणार नाही आहे, त्यावेळेस तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि तिसरं म्हणजे कुठूनही काम करण्याची सोय आहे. समजा मित्रांनो तुम्ही गावात आहे, कुठे फिरायला गेलात, अजून कुठे आहेत, शहरामध्ये जॉब करताय, जॉब करता करता हा जर जॉब करायचा, बिझनेस करायचा तर हा सुद्धा तुम्ही बिझनेस करू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने 3 फायदे महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे कमी गुंतवणूक लागणार आहे, कमी जोखीम आहे आणि कुठूनही काम करण्याची सुविधा आहे. त्यानंतर मित्रांनो आता ट्रेंडिंग प्रोडक्ट्सची माहिती मी काही सांगणार आहे तुम्हाला की कशा पद्धतीने. आता त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया की ड्रॉपशिपिंग सुरू कसं करायचं. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नीश जो आहे तुमचा सिलेक्ट करायचा आहे किंवा मार्केट निवडायचं आहे तुम्हाला. आता याच्यात नीश सिलेक्ट करणे म्हणजे काय, एखादा प्रोडक्ट सिलेक्ट करायचं आहे. समजा आता तुम्ही कोणत्या प्रोडक्ट तुम्हाला जास्त करून विकायचे आहे, समजा तुम्ही लहान मुलांची खेळणी विकायचं ठरवलं तर त्या पद्धतीने तुम्हाला त्या मार्केटचा रिसर्च करावा लागेल की तुम्हाला जर आपण लहान मुलांची खेळणी विकतोय तर लहान मुलांच्या खेळणीमध्ये आपल्याला किती मार्जिन राहणार आहे आणि ती मार्जिन कशा पद्धतीने काम करणार, असं जे आहे तर ते तुम्हाला बघावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या निश म्हणजे जे प्रोडक्ट विकणार आहे त्याचं मार्केट तुम्हाला शोधावं लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर सप्लायर शोधा. म्हणजे आता लहान मुलांची खेळणी विकणार आहे तुम्ही तर तुम्हाला चांगला सप्लायर शोधावा लागेल, जो वेळेवर तुम्हाला जे आहे लाईक माल पोहोचवेल किंवा त्याच्यावर विश्वास ठेवू शकेल, दर्जेदार प्रोडक्ट्स देतील. म्हणजे असं नाही झालं पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट देताय कस्टमरला आणि ते प्रोडक्ट 1-2 दिवसात खराब होत आहे तर कस्टमरचे कंप्लेंट्स वगैरे येतात. तर आपल्याला जे आहे सप्लायर चांगला बघायचा आहे. ठीक आहे, दोन गोष्टी झाल्या, एक काय विकायचे ते ठरवा, दोन जे कोणाकडून घ्यायचे ते ठरवा. आता तिसरं जे आहे ऑनलाईन स्टोअर तयार करा. आता ऑनलाईन स्टोअर तयार करणे म्हणजे काय की जसं आता अमेझॉन, फ्लिपकार्ट हे जे आहे ते ऑनलाईन स्टोअर्स आहेत, त्यामधून लोक खरेदी विक्री करतात, खरेदी विक्रीसुद्धा करतात. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हीसुद्धा तुमचे प्रोडक्ट जे आहे अमेझॉन, फ्लिपकार्टवरती लिस्ट करू शकता. मीशो आहे, मीशोवरती सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट जे आहे लिस्ट करू शकता. यानंतर काही वेबसाईट्स आहेत ज्यामधून तुम्ही स्वतःची वेबसाईट तयार करून घेऊ शकता. जसं शॉपिफाय आहे, वू कॉमर्स आहे, त्यांच्याकडून जे आहे तुम्ही आपलं जे शॉप आहे, ऑनलाईन शॉप आहे, ऑनलाईन स्टोअर आहे ते तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि ऑनलाईन स्टोअर थ्रू जे आहे तुम्ही तुमची मार्केटिंग करून विकणार आहात. आणि फोर्थ जे आहे पॉईंट तो म्हणजे मार्केटिंग अँड प्रमोशन. आता समजा ठीक आहे तुम्ही दुकान चालू केली आहे, शॉप चालू केले ऑनलाईन, पण तुम्हाला कस्टमर येत नाही. का येत नाही? का कारण तुम्ही जे आहे प्रमोशन केलेलं नाही, मार्केटिंग केलेलं नाही. तर सगळ्यात अगोदर आता समजा आपण गावामध्ये सुद्धा एखादं शॉप चालू करतो तो आपण मोठ्या खाणी त्याचं काय करतो, उद्घाटन करतो. त्यानंतर जे आलेले लोक आहेत त्यांना नाश्ता पाणी, चहा पाणी सगळं करतो. का करतो? ही एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे. तुम्ही दुकान उघडलंय म्हणून त्यांना खाऊ घालत नाही आहे, तुम्ही याच्यासाठी त्यांना खाऊ घालताय, याच्यासाठी त्यांची चहा पाणी करताय, खातेदारी करताय, कारण ते उद्या तुमचे कस्टमर असणार आहेत. कळतंय माझं? तर ते उद्या तुमचे कस्टमर असणार आहेत. त्यामुळे आपल्याला जे आहे प्रमोशन आणि प्रचार ह्या दोन्ही गोष्टी मार्केटिंग जे आहे करावी लागणार आहे. याच्यामध्ये चार गोष्टी समजून घ्या. पहिली गोष्ट आहे तुम्हाला कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स विकायचे आहेत यावर लक्ष केंद्रित करा. ट्रेंडिंग आणि लोकप्रिय प्रोडक्ट्स निवडा. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो सप्लायर शोधा. असे विश्वासार्ह सप्लायर शोधा जे वेळेवर डिलिव्हरी आणि दर्जेदार प्रोडक्ट्स देतील. ठीक आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे ऑनलाईन स्टोअर तयार करा. तुम्ही शॉपिफाय, वू कॉमर्स सारख्या प्लॅटफॉर्मवर जे आहे तुमचं ऑनलाईन स्टोअर तयार करू शकता. 4 नंबर, मार्केटिंग आणि प्रमोशन. तुमचं स्टोअर प्रमोट करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करा. फेसबुक ॲड्स, इंस्टाग्राम प्रमोशन हे उत्तम पर्याय आहेत त्यासाठी. ठीक आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो मी जे ट्रेंडिंग प्रोडक्ट्स जे सांगितले तुम्हाला, हे जे ट्रेंडिंग प्रोडक्ट्स आहेत हे सध्या मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात विकल्या जात आहेत. हे 5 ज्या कॅटेगरी आहेत ह्या 5 कॅटेगरी तुम्ही जे आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही चूज करू शकता. जसं की फोन केस आणि ॲक्सेसरीज. जसं आपण बघतो की प्रत्येकाच्या जवळ आता मोबाईल आहे आणि प्रत्येकजण आपला मोबाईल फक्त मोबाईल घेत नाही आहे, त्याच्यासोबत तुम्हाला हेडफोन्स, त्यानंतर त्याचं मोबाईलचं गार्ड आहे, त्यानंतर चार्जर आहे, इयरफोन्स आहेत, इयरबड्स आहेत, भरपूर अशा ॲक्सेसरीज आहेत ज्या आपण फोनसोबत घेत असतो. तर ही एक कॅटेगरी जे खूप जास्त प्रमाणात चालते. त्यानंतर सेकंड आहे फिटनेस ट्रॅकर्स. आता फिटनेस ट्रॅकर्समध्ये तुम्ही प्रोडक्ट्स जसे फिटनेस मध्ये तुम्ही जसं डिजिटल वॉच आहे, जी फिट वॉच ज्या आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये तुमच्या हार्टबीट्स ट्रॅक होतात. काही प्रोडक्ट्स असे असतात की ज्याच्यामध्ये तुमचं हार्टबीट्स प्लस तुमचा शुगर वगैरे पण तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आहे. असे काही वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत जे फिटनेस ट्रॅकर्समध्ये येतात. त्यानंतर तिसरं प्रोडक्ट आहे मेकअप ब्रशेस आणि स्किन केअर प्रोडक्ट्स. आता हे कॉस्मेटिकमध्ये येतं मित्रांनो. कॉस्मेटिक म्हणजे जे काही समजा ब्युटी पार्लर वगैरेच्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्या तुम्ही या ठिकाणी विकू शकता. आणि हो, या ज्या 5 आयडिया मी जे सांगितल्या आहेत तुम्हाला, त्या पाचही आयडियावर तुम्ही काम करू शकता. तुम्हाला ज्यामध्ये जास्त इंटरेस्ट असेल त्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणात काम करा, जेणेकरून रिझल्ट लवकर येईल तुम्हाला. त्यानंतर LED lights and home decor items, म्हणजे हे इलेक्ट्रिकमध्ये येतं आणि इलेक्ट्रिक वस्तू आजकाल भरपूर चालतात, जसं लाईटिंग वगैरे का. आणि त्यानंतर आपण जर समजा सीझन वाईज जर बघितलं, दिवाळी, दसरा, त्यानंतर असे भरपूर वेगवेगळे फेस्टिवल वगैरे असतात ज्या ठिकाणी आपण आपलं घर जे सजवत असतो त्यावेळेस जे आहे आपल्याला ह्या गोष्टी लागतात. आणि जर तुम्ही ह्या गोष्टींचा, ह्या वस्तूंचा जर बिझनेस केला तर अजून सुद्धा तुमचा फायदा होईल. ठीक आहे. त्यानंतर पाचवं आहे पाळीव प्राण्यांची खेळणी आणि बेड्स. तर मित्रांनो, आजकाल घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये बघितलं तर एखादा तरी पाळीव प्राणी असतो. आणि जर शहर लेवलला जर बघितलं तुम्ही, सिटीमध्ये जर बघितलं तर प्रत्येकाच्या घरात मांजर, कुत्रा हा असतोच आणि प्रत्येकजण त्यांना आपल्या लहान मुलासारखा सांभाळत असतो. आणि त्यांच्यासाठी मग त्यांना बेड, झोपायला बेड, त्यांना खायला बिस्किट्स, त्यांना आंघोळीसाठी वेगळा साबण, म्हणजे हे ज्या गोष्टी आहेत हे तुम्हाला अजून जास्त फायदा करतील जर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घेतल्या. मार्केटमध्ये काय चालू आहे मार्केट समजून घ्या आणि त्यानुसार प्रोडक्ट्स विकायला जे आहे सुरुवात करा. ठीक आहे मित्रांनो. आता मित्रांनो आपण बघूया ड्रॉप शिपिंगमधील आव्हाने. ठीक आहे. आता ड्रॉप शिपिंगमध्ये काय काय आव्हाने येऊ शकतात, फायदे तर आपण बघितले, काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात. तर हे तीन मोस्ट ऑफ the time आपल्याला फेस करावं लागतात. ते म्हणजे एक, नफा कमी असणे, दुसरं ग्राहक सेवा हाताळणे आणि तिसरं गुणवत्ता नियंत्रण नसणे. तर पहिलं जे आहे नफा कमी असणे. आता नफा कधी कमी होतो मित्रांनो? ज्यावेळेस आपला बिझनेस कमी होतो. बिझनेस का कमी होतो? आपण बिझनेसवरती मेहनत करत नाही आहे मार्केटिंगसाठी, प्रमोशनसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे बिझनेस आहे, बिझनेसमध्ये जे प्रोडक्ट्स आपण विकतो त्या प्रोडक्टची क्वालिटीसुद्धा आपल्याला कधीकधी प्रॉब्लेम देऊ शकते. त्यामुळे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट जे आहे ग्राहकांना द्या, जेणेकरून त्यांचा विश्वास तुमच्यावर बसेल आणि तुम्ही अजून त्यांना चांगली सर्व्हिस देऊन चांगला नफा मिळवू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर ग्राहक सेवा हाताळणे म्हणजे जर समजा त्यांना काही प्रॉब्लेम झाला, जसं की एखादा आयटम डिलिव्हर झाला आणि तो ब्रोकन असेल, खराब झालेला असेल, तर त्यावेळेस जे आहे मित्रांनो तुम्ही त्यांना सेवा पुरवा, त्यांचं प्रोडक्ट जे आहे रिटर्न करा, त्यांना नवीन प्रोडक्ट द्या, एक्सचेंज करा. अजून काहीतरी प्रॉब्लेम असेल, जेवढा ग्राहकांचा जो प्रॉब्लेम आहे तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करताल तेवढा विश्वासार्हता ग्राहकांची तुमच्यावर राहील आणि अजून जास्त ते तुमच्या शॉपला ऑनलाईन असो की ऑफलाईन असो dropshipping या बिझनेसला चालना मिळेल मित्रांनो. त्यानंतर तिसरं जे आहे गुणवत्ता नियंत्रण नसणे. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, आपण काय करतो, सप्लायर चांगला शोधत नाही. आता जर सप्लायर चांगला असेल, चांगले प्रोडक्ट्स त्याच्याकडून तुम्ही घेत असाल तर तुम्हाला कधीही प्रॉब्लेम होणार नाही. पण असं करू नका की ह्या एका सप्लायर बघितला, त्याने चांगला प्रोडक्ट दिला, पण तुम्ही अजून दुसरा सप्लायर बघितला कारण त्याच्यात 2 पैसे तुम्हाला कमी चार्जेस तो लावतोय. पण अगोदर ठीक आहे, तो 4 पैसे कमी लावतोय तुम्हाला, पण याचा असं बघा की तुमचा हा बिझनेस आहे, तुम्हाला हा लाँग टर्मपर्यंत चालवायचा आहे. त्यामुळे आधी तुम्हाला प्रोडक्ट्स आणि तुमचं नाव कमवायचं आहे आणि त्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करायच्या. त्यामुळे आपल्या प्रोडक्टची गुणवत्ता चांगली राहील याच्याकडे खूप जास्त लक्ष द्यायची गरज आहे. ठीक आहे. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. यानंतर मित्रांनो तर अशा पद्धतीने आपण जे आहे dropshipping हा बिझनेस करू शकतो. आणि एक आढावा म्हणून मी एक सांगतो की dropshipping बिझनेस म्हणजे काय, तर असा एक बिझनेस ज्या ठिकाणी तुम्ही प्रोडक्ट्स विकणार आहात पण तुमच्याकडे त्याचा स्टोअर नसणार आहे, तुम्ही सप्लायर नसणार आहे, तुम्ही काय मीडिएटर आहात, तुम्ही कस्टमरकडून ऑर्डर घेणार आहे आणि सप्लायरला देणार आहे. डायरेक्ट सप्लायर तुमचा जो आहे कस्टमरला ऑर्डर पोहोचवणार आहे, प्रोडक्ट पोहोचवणार आहे. त्यामुळे तुमचं काम फक्त ऑर्डर घेणे एवढंच असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता ड्रॉपशिपिंगचे बिझनेस खूप जास्त प्रमाणात वाढत आहेत, तर त्यामुळे आणि मेन म्हणजे काय आहे की तुम्ही घरी बसल्या आणि कुठूनही सुद्धा हे काम करू शकता. त्यामुळे खूप सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला एक तुमचं ऑनलाईन स्टोअर तयार करायचं आहे, त्यावरती प्रोडक्ट्स लिस्ट करायचे आहे आणि प्रोडक्ट लिस्ट केल्यानंतर त्याचं प्रमोशन करायचं आहे फेसबुक, इन्स्टावरती. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रमोशन करून जे आहे तुमची ऑनलाईन अर्निंग जी आहे तुम्ही जास्त प्रमाणात वाढवू शकता आणि ऑनलाईन पैसे भरपूर प्रमाणात कमवू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने dropshipping म्हणजे काय, आणि जर काही प्रश्न असतील तुम्हाला तर कमेंट करून नक्की विचारा. आम्ही त्या प्रश्नांची, आमची टीम त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.